टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा बोला, कोण बोलतोय?
हां स हां पुण्यातून बोलतो आहे, Sachin Bhaiya Pawar ना?
हो हो.
हां, टायगर ग्रुप.
हो.
हां सर, माझा एक प्रॉब्लेम होता कंपनीतला.
बर.
क मी इथे म्हणजे एल एन टी फाट्यावरती म्हणजे शिक्रापूरच्या इथं राहतो ना, कंपनीमध्ये सिक्युरिटीच्या ड्युटीला होतो.
हां. हां.
माझं तिथे ना एक चार पाच महिने म्हणजे एक महिन्याचं मागच्या महिन्याचं पेमेंट आहे ना, त्यांनी पंधरा तारखेला होतं ते अजून दिलंच नाही. फोन पण उचलत नाही तो कॉन्ट्रॅक्टर.
बर. बर.
त्यामुळे म्हटलं तुम्हाला फोन करा. फेसबुकच्या माध्यमातून तुमचा नंबर मिळाला, म्हटलं कॉल करूया तुम्हाला म्हटलं.
बर. हं, हं.
त्यासाठी सहकार्य काय होईल का सर? तुम्ही कॉल करू शकता का त्याला?
तुमचं नाव काय म्हणलो?
त्याचं मनीष पाठक म्हणून नाव आहे, पुण्यातच राहतो आहे तो.
त्याचं नाही, तुमचं तुमचं.
माझं अजित भिलारे.
अजित
भिलारे.
भिलारे.
हां.
बर. कुठल्या?
त्यांना तुम्ही एक कॉल करून जरासं पेमेंटच्या बाबतीत मला पेमेंट द्यावं याच्यासाठी मी त्याला फोन केला होता, करतो करतो म्हणतो देत नाही पेमेंट. मी जॉब सोडलेला आहे तो, दुसरीकडे लागलेला.
बर.
माझ्या फॅमिली प्रॉब्लेममुळे मी सोडला होता. मी पण बाहेर गावचा आहे, सातारचा.
बर.
माझ्या पेमेंटचा जरा प्रॉब्लेम झाल्यामुळे कसं आहे, आता घरगुती फॅमिली आणि मिसेसचं पण प्रेग्नन्सीचं जरा चालू आहे, लहान मुलगी आहे, घरात पैशाचा प्रॉब्लेम चालू आहे.
हो. हं.
त्यामुळं माझं तेवढं पेमेंट काढून द्या साहेब असं म्हणतो आहे तुम्हाला.
बर.
त्याचा मी नंबर पाठवू का तुम्हाला?
त्याचा नंबर का?
हां.
कुठली कंपनी ते?
मी रे deluxe bearing H G mart म्हणून.
Gym?
H G mart.
A G mart.
हां, एच जी मार्टमध्ये सिक्युरिटीच्या पोस्टला होतो.
बर.
पाच महिने काम केलं होतं. अगोदरचं पण पेमेंट वेळेत नव्हतं मिळालं, पण आता शेवटच्या महिना ऑक्टोबरच महिन्याचं पेमेंट त्यांनी थकवलेलं आहे.
हं.
आणि फोन उचलत नाही, मेसेज टाकला तरी रिप्लाय वगैरे देत नाहीत.
बर.
हे प्रॉब्लेम आहेत त्यांचे. त्यामुळे म्हटलं विचारूया, म्हटलं बघूया तुमच्याकडून झालं तर काम तर चांगलं होईल.
हं.
कसं आहे, आम्ही पण जास्त काही ॲक्शन घेऊ शकत नाही, त्यामुळे म्हटलं आता तुमच्या माध्यमातून झालं तर चांगलं होईल. मी एस एम एस करू का तुम्हाला हा न नंबर कॉन्ट्रॅक्टरचा?
हं.
एस एम एस करू का म्हटलं तुम्हाला नंबर कॉन्ट्रॅक्टरचा?
एस एम एस करू नका, जे माहिती विचारतो मला पूर्ण माहिती द्या पहिले.
हां, सांगा सर.
तुम्ही प्रॉपर साताऱ्याचे का?
हां, प्रॉपर सातारचं.
पुण्यामध्ये कुठे कुठल्या ठिकाणी काम केलं हो?
शिक्रापूर.
शिक्रापूर का?
हां.
बर.
क कंपनी एच जी मार्ट म्हणून आहे, नवीनच कंपनी आहे ती.
हं.
तिथं सिक्युरिटीच्या पोस्टला होतो.
हं.
पाच महिने काम केलं होतं.
हं.
आता ऑक्टोबर महिन्याचं पेमेंट माझं त्याचे आता पा नोव्हेंबरच्या पंधरा तारखेला व्हायला पाहिजे होतं ना, ते पेमेंट काही त्यांनी दिलेलं नाही.
हां.
मी चालूमध्ये म्हणजे जो याला दिवाळीच्या याला पोसमामध्ये गावाला गेलो होतो.
हं.
परत फॅमिलीचं प्रेग्नेन्सीचं ते समजलं, त्यामुळं मी तो जॉब हे केला, रिस्क्यू केला. मी त्यांना कल्पना दिली होती फील्ड ऑफिसरला, मी येऊ शकणार नाही म्हणून कंपनीमध्ये, तुम्ही दुसरा माणूस बघा म्हणून.
हं. हं.
फक्त माझं पेमेंट मी राजीनामा अर्ज आणि ऑफिसला त्यांनी जे सांगितल्या पद्धतीनं I D असतं ना आपलं आय डीचं, ते पण जमा वगैरे करून आलो होतो ऑफिसला आता दोन तीन दिवसापूर्वी.
हं.
दोन दिवसात टाकतो पेमेंट म्हणलं, पण आता ते फोन उचलत नाही आणि रिप्लाय पण देत नाही मॅसेजला काय अजिबात.
हं.
करतो करतो म्हणतोय, नाही म्हटला नाही देणार असं, पण करतोय नुसता म्हणतोय. पण आपल्याला तर पैशाची गरज आहे साहेब. मी पण गाडी घेतली होती पाठीमागं टू व्हीलर, त्याचा पण हप्ते वगैरे जवळ आलेले, त्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे पैशाचा अशासाठी. हा तेच म्हणलं त्यांच्याशी एकदा बोलून घेतलं असतं तर म्हणलं बरं झालं.
बरं बरं. तुमचं नाव काय म्हणलं पूर्ण?
अजित भरत भिल्लारे,
समोरचं पेमेंट देणाऱ्याचं नाव?
ते मनीष पाठक.
मनीष पाठक का?
हां, एस एम एस केला आहे सर तुमच्या नंबरवर.
बर. किती दिवसात पेमेंट देणार आहे त्यांना?
त्याने एक महिन्याचं माझं पूर्ण आहे, सत्तावीस दिवस.
किती दिवस किती पेमेंट आहे?
चारशे एकावन्न रुपये हजेरी पडते, म्हणजे जवळजवळ बारा एक हजार रुपये पेमेंट, बारा साडेबारापर्यंत येईल बघ.
बरं. काम करून किती दिवस झालं?
आत्ता काम सोडलेलं बघा पाठीमागच्या महिन्यात तीस एकतीस तारखेपर्यंत होतो मी.
हं.
एक तारखेपासून मी नाहीच गेलेलो परत. मी त्यांना कॉ फील्ड ऑफिसर त्यांचा एक म्हणून आहे, त्यांना मी सांगितलं होतं आणि त्यांना पण ऑफिसला जाऊन सर्व जमा करून आलेलो आहे, राजीनामा वगैरे सर्व देऊन आलेलो आहे.
हं. म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस दिवस झाले.
हां
फोन केल्यावर काय म्हणते, पेमेंट देतो तो म्हणते का?
हां त्यांना विचारलं होतं मी, म्हणलं पेमेंट वगैरे, तर ते सांगितलं होतं आम्ही ऑफिसला गेलो होतो त्याला लगेच देतो म्हटले होते, तो आलाच नाही ऑफिसला.
हं.
मॅडमनी सांगितलं होतं आय डीने जमा करा म्हणून, पण त्यांनी काय जमा केलेलं, जमा करून पण ते म्हटले जावा तुम्ही सोडतील सर म्हटले.
हं. हं.
त्याच्यावरती तीन चार दिवस झाले तरी अजून काही पेमेंट सोडेना, फोन उचलत नाही, मॅसेज केलं तर रिप्लाय देईना झाला आहे काय साहेब.
हं, हं. हं.
इथेच राहतो तो विमाननगर, तिथे हडपसरला कुठेतरी राहायला आहे ते, विमाननगरला ऑफिस आहे त्यांचं, एम आर पी ग्रुप म्हणून.
बर बर. काय काम असतं तिथे?
तिथं काय माझं सिक्युरिटीचंच आहे, त्यांचं काय नसतं काम, तो बसलेलाच असतो तिथं केबिनमध्ये.
मी सेक्युरिटी गार्ड काम करत होतो का?
हां, इथं याची डिलक्स बेरिंग म्हणून कंपनी होती इथं एल एन टी चौकामध्ये, शिक्रापूर.
कुठे? अच्छा. हां हां.
तिथे मी सिक्युरिटीच्या पोस्टला होतो, बारा घंटेची ड्युटी होती.
बर बर.
दोन तीन जणांचं पेमेंट त्यांनी दिलेलंच नाही साहेब, माझ्या मित्राचं पण आहे ते.
बर.
दोन तीन जणांचा प्रॉब्लेम आहे, तो देतोय देतोय नुसता म्हणतोय पण देत नाही. लय लेट करत होता, तीन महिने झालं पेमेंट लेटच होत होते आमचे.
हं, हं.
तरी पण आम्ही म्हटलं आता जे चालू जॉबमध्ये होते त्यामुळे काय बोललो नाही, ते मिळालेलेच पाठीमागचे पेमेंट, हेच पेमेंटचा प्रॉब्लेम झालेला आहे, असं झालं आहे.
बर बर. बर.
आणि तुमच्याकडून झालं सहकार्य तर चांगलं होईल साहेब.
हं.
ते तुम्हाला एस एम एस केला बघा, त्यांचा नंबर नंबर नाव पण टाकलेलं आहे, मनीष पाठक म्हणून नाव, अजित भिलारे म्हणून माझं नाव आहे बघा.
हं, हं. अजित भिलारे का?
हां, अजित भिलारे.
बर.
त्याने काय तिथं फील्ड ऑफिसर नाही ना, तर फील्ड ऑफिसर म्हणून आहे एक, त्याने त्या सरांना सांगितलं होतं, म्हटलं उलटं बोल, मी तर उलटं काय बोललो नाही त्याला, काय नाही, मी आपलं डायरेक्ट आता मस्त.
मग तुम्ही काम का सोडलो?
हां, पेमेंटचा प्रॉब्लेम आहे ना, वेळेला होत नव्हतं पेमेंट.
काम का सोडलं? हं, हं.
दोन महिने झाल्यानंतर ऑगस्टचं पेमेंट साहेब त्यांनी ना जवळजवळ ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये द्यायला गेले होते ऑगस्टचं पेमेंट.
हं. बर.
पेमेंट साईडचा प्रॉब्लेम आहे का त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आम्हाला काय सांगितलं नाही त्यांनी, पण पेमेंट दर महिन्याला ऑगस्टपासून लेटच होत होतं ते.
बर.
त्याने काय आता फील्ड ऑफिसर त्यांचा कोणी ठेवलेला, त्याने सांगितलं एकाचं दोन करून त्यांना काही बोलले असं तसं म्हणून, आणि तो पेमेंटला आता नाटक करायला लागला आहे.
बर. असं का?
त्यामुळे तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी, त्यांचं पेमेंट देऊन टाका म्हणायचं, गरीब आहेत माणसं म्हणावं ते. आम्ही पण आता बाहेर गावचं आहे, माझं पण आता घरात कसं आहे, मिसेसचा पण प्रेग्नन्सीचा प्रॉब्लेम चालू आहे ना, तिचा पण जॉब बंद झालेला आहे, घरात माझ्या ह्याच्यावरच चालू आहे आता असं आहे.
हं, हं.
मी आता दुसरा जॉब पण पाहिलेला, आता ते एक तारखेपासून जायचं आहे तिकडं. तिकडं तर मी राजीनामाचं लेटर वगैरे दिलेलं आहे ऑफिसला, आणि I D सांगितलं होतं मॅडमने, तिथं मॅडममध्ये ऑफिस आहे, ऑफिसमध्ये मॅडम आहे ना, त्यांनी त्यांनी सांगितलं होतं राजीनामा लेटर आणि हे I D जमा करून जावा म्हणले, तुमचं पेमेंट घेऊन जावा.
हं. हं. हं.
गेलो तर हा तिथे गेल्यानंतर ऑफिसला आलाच नाही. साहेब पेमेंट देतील म्हणले, तुम्ही घरी संध्याकाळी सोडतील का सकाळी सोडतील असे म्हणले आम्हाला.
हं.
संध्याकाळी सोमवारी गेलो होतो आम्ही तिथे, सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारी सकाळी मिळेल म्हणले पेमेंट तुमचं, पण त्यांनी काय अजून पेमेंटच दिलेलं नाही.
हं. हं.
तीन चार दिवस झाले त्याच्यावर.
हं.
आता ते किती तारीख झाली, पंधरा तारखेला पेमेंट होणार साहेब, आज एकोणतीस तारीख आहे, अजून पेमेंटचा पत्ता नाही.
हं.
कारण आम्ही आता कसं हां दिलंच नाही पेमेंट त्यांनी, पूर्ण पेमेंट आहे ना महिन्याचं माझं.
पेमेंट नाही दिले पेमेंट. हं. हां.
ते आता पेमेंट आल्याशिवाय माझं जमणार नाही. गाडीचा हप्ता पण माझा आला आहे पाच तारखेला, आता दोन तारखेला तो बजाजचा एक हप्ता आहे, पाठीमागं लोन घेतलं होतं जरा घरगुती प्रॉब्लेममुळे, त्याचा हप्ता आलेला आहे, तर पैसे काहीच नाहीत घरामध्ये, तसं झालं.
हं. बरं.
आणि आता फेसबुकला दुपारी आपलं पाहत होतो तुमचं, मी बरंच एक कंप्लेंट वगैरे केलेलं, सॉल्व मी बघितले व्हिडिओ वगैरे, पण आता गरज अत्यंत लागलेली आहे दिवसातून, त्यामुळे म्हणलं आता तुम्हाला कॉल करावा, उचललं तर म्हणलं चांगलंच होईल, त्यांना सांगायला येईल म्हणलं सचिन सर.
मग काम सोडताना पेमेंट घेऊन सोडायचं ना?
नाही ना, पेमेंटचं कसं झालं साहेब माहिती आहे का, मी दिवाळीला गावी गेलतो ना, एक तारखेला दिवाळीला गावी गेलतो, आणि आल्यानंतर माझं कसं झालं आहे, फॅमिलीचं हे असल्यामुळे यांचं पेमेंट वगैरे आहे ना, पेमेंट आहे ना, पेमेंट म्हणलं वेळेवर होत नाही म्हणून दुसरीकडे जॉब बघूया म्हटलं, कारण इथं करून काय फायदा नाही ना.
हं, हं. हं.
आता मिसेसचा पण जॉब बंद झाला ना प्रेग्नन्सीच्या ह्याच्या प्रेग्नन्सीच्या ह्याच्यामुळे, त्यामुळं तिनं जॉब केला म्हणून मला म्हणले दुसरीकडे चेंज करा जॉब.
हं. बरं.
म्हणून फील्ड ऑफिसरला सांगितलं मी, मला जॉबवर काय यायला जमणार नाही म्हटलं, पेमेंट वेळेत होत नाही म्हटलं आपलं, मला काय ते परवडणार नाही म्हटलं.
हां.
आणि पेमेंट पण तिथं कमी होतं ना, बारा घंट्याला बारा तेरा हजार रुपये फक्त येत होतं, तेवढ्यात माझं काय होणार नाही ना, मुलीचं शिक्षण वगैरे घरगुती, त्यामुळे मला काय त्याच्यामध्ये मॅनेज होणार नाही, म्हणून म्हटलं मी दुसरीकडे जॉब बघणार आहे म्हटलं.
हं. हं. हं.
मी इथं काय तर मला त्यांनी त्यावेळेला सांगितलं ना असं की राजीनामा लेटर लगेच द्या म्हणून.
बरं. हं, हं.
आणि त्यानंतर मग नंतर प पंधरा वीस तारखेच्या नंतर आम्ही पेमेंटसाठी फोन करायला लागलो, तर त्यावेळेला म्हणायला लागले की राजीनामा लेटर द्या म्हणले ऑफिसला आणि हे करा म्हणून, असं तर ते वगैरे जमा करा आणि तुमचं पेमेंट घेऊन जावा असे म्हणाले.
हं. हं.
त्या दिवशी आम्ही गेलो ऑफिसला, ते सर्व जमा केलं, पण ते काय त्यांनी काय दिलंच नाही पेमेंट.
हं. हं.
मॅडम म्हटलं की तुम्ही घरी जा म्हटले, सोडतील साहेब म्हणजे रात्री नाही तर सकाळी. आम्ही मंगळवारी सकाळपर्यंत वाट बघितली, मग तो परत फोनच उचलना झाला आहे आणि रिप्लाय पण देईना झाला आहे काय असं झालं.
हं.
दोन तीन जणांचं पेमेंट काय मिळालं नाहीत आमच्या ह्याच्यामधले. जे रनिंगमध्ये जॉबला होते त्यांचं देऊन टाकलं त्यांनी.
बर. हं.
असं झालं. आता आमचा काय दोष नाही, मी कोणाला काय बोललेलं नाही, काय नाही. ते फील्ड ऑफिसरने एकाचं दोन करून काहीतरी त्या साहेबाला सांगितलं वाटतं, त्यांनी असं असं बोलले, त्यांनी तसं तसं बोलले त्यांनी काय.
बर. म्हणजे फील्ड ऑफिसला बोलल्यामुळं तुमचा पगार देण्यात काढण्यात असं थांबवलेत का?
हां, फील्ड ऑफिसर, हां फील्ड ऑफिसरनं सांगितलं त्याला वाटतं असं ना असं, त्यामुळं तो तसा करायला लागला आहे तो.
बर बर बर. अच्छा अच्छा.
हां, मी त्यांना बोललो पण, म्हटलं मी काय बोललेलं नाही म्हटलं त्यांना. त्यांनीच उलट माझं एस I card मॅडमनं त्यांच्याकडे दिलं द्यायसाठी मला. तर त्यांनी हां हां त्यांनी काय फील्ड गोविंद गोविंद फड म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, सांग. ते फील्ड ऑफिसरचं नाव काय? गोविंद.
गोविंद फड.
बरं ठीक आहे. आणि तुमच्या पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचं नाव?
मनीष पाठक.
मनीष पाठकचा नंबर सांगा.
मनीष पाठकचा नंबर मी एस एम एस केला आहे साहेब तुम्हाला.
एस एम एस करू नका, सांगा सांगा नंबर आता.
सांगू का ना? ब्याण्णव पंचवीस
ब्याण्णव पंचवीस अडुसष्ट
अडुसष्ट साठ साठ.
साठ साठ. मनीष पाठक का?
हां, मनीष पाठक.
तुमचं काय नाव म्हणल्यावर ओळखेल?
अजित भरत भिलारे.
अजित बिल्लारे.
हां, अजित भिलारे सिक्युरिटीमध्ये जॉबला आहे.
अजित बिल्लारे का? एक मिनिट लावतो कॉल.
हां.
ब्याण्णव पंचवीस अडुसष्ट साठ साठ.
हां, साठ साठ, मनीष पाठक.
थांबा एक मिनिट, रिंग पण जात नाही ह्या नंबरवर.
हां,
फोनच लागा ना मला ह्या नंबर. आणखी ट्राय करू, थांबा.
बंद ठेवला आहे का का काय माहिती.
काय माहिती,
बंद ठेवला आहे का काय?
फोनची रिंग पण जात नाही.
हां का, बंद वगैरे केला तर बंद वगैरे असेल मग सध्या.
हं, हं.
तोच नंबर आहे त्यांचा.
हं.
तुमच्या यानं बघा मग कॉल करून बघा, झालं तर झालं, ठीक आहे, चांगलंच होईल मग काय.
फोनच लागना होता दादा.
लागेना का?
कॉल पण रिंग पण जाईना. नंबर तर बरोबर आहे का?
हां, नंबर बरोबर आहे. मी तुम्हाला तेच मगाशी बघूनच मी हे केला, एस एम एस पण केला बघूनच तुम्हाला, पण आता तुम्हाला डायरेक्टच सांगितलं ना.
ब्याण्णव ब्याण्णव पंचवीस अडुसष्ट साठ साठ.
हां, ब्याण्णव पंचवीस nine two two five six टे six eight six zero six zero.
हं. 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 फोनच लागेना त्यांना, काय प्रॉब्लेम?
फोन लागत नाही का? तोच नंबर आहे, दुसरा नंबर पण नाही आहे, तोच नंबर आहे.
तेच ना. हं, हं. बरं.
तुम्हाला ऑफिस ऑफिसच्या मॅडमचा नंबर नको, पण त्याचा नको, तुम्ही डायरेक्टच बोलला पाहिजे त्याच्याशी कॉन्टॅक्टच.
ऑफिसचा मॅडमचा नंबर काय करायचं त्यांचं घेऊन?
कारण ते स ते सोडणार आहे पेमेंट म्हटल्यानंतर त्याला त्या मॅडमचं देऊन तरी काय उपयोग आहे त्या.
हां हां. अच्छा, हा तुमचा नंबर लागा ना, एक थोड्या वेळाने ट्राय करू आपण.
हां, बरोबर, चालेल चालेल, ठीक आहे.
बी एस एन एलचा नंबर दिसेल.